नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सगळ्यांचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या मी सांगोला तालुक्यातील आजनाळ्या गावामध्ये आहे आणि आपल्या सगळ्याला माहीतच आहे की आजनाळेला महाराष्ट्रामध्ये डाळिंबीची राजधानी म्हटलं जातं आणि त्याच आजनाळेमध्ये सध्या मी महादेव कोळवले यांच्या शेतामध्ये उभा आहे. नमस्कार.
नमस्ते सर.
खरं तर आजनाळे म्हणलं की डाळिंब आलं आणि डाळिंब शेती तुमच्या आजनाळेची फार दिवसापासून फार वर्षापासून प्रसिद्ध आहे.
हो. हो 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 हो.
मला सुरुवातीला सांगा की डाळिंब शेतीकडे तुम्ही कसं काय वळालाय?
नाही तर आम्ही लहानपणी असतानाच म्हणजे वडिलापासून शेती ही डाळिंबाची चालू आहे आणि आम्हाला जसं कळतंय तसं तेव्हापासून बी आम्ही डाळिंब बघतोय.
बर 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 बर.
हां
आता ही ज्या आपण ज्या शेतामध्ये उभा आहे, ज्या प्लॉटमध्ये उभा आहे डाळिंबीच्या, तर साधारण ती किती एकराचा प्लॉट आहे आणि कोणत्या व्हरायटीची ही डाळिंब आहे?
हां. ही साधारण अडीच एकराचा प्लॉट आहे.
बर
याच्यामध्ये भगवा जातीचं डाळिंब आहे.
बर बर
जवळजवळ साडेनऊशे झाडे आहेत ह्याच्यामध्ये.
बर बर.
हां.
भगवाच जातीचं डाळिंब लावायचं असं का ठरवलं होतं? बऱ्याच व्हरायटी बाजारामध्ये असतात, पण भगवाच लावायचं असं का ठरवलं?
नाही, भगवा हा म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की जास्त दिवस फळ टिकतं.
हं. बर बर
जरी तोडून ठेवलं तरी पंधरा ते वीस दिवसापर्यंत त्याला मार्केटिंगचा पिरियड मिळाला तरी ते राहू शकतं आणि क्वालिटी पण राहू शकते त्याची.
बर बर.
त्याच्यामुळं भगवा हा वाहन चांगला आहे.
भगवान चांगला आहे.
हां.
आता तुमच्या आजनाळ्या गावाचा जर विचार केला तर गेल्या अनेक वर्षांपासून, मी सुरुवातीला म्हटल्यासारखं गेल्या अनेक वर्षांपासून इथं डाळिंबीची शेती करतात तिथले शेतकरी.
हो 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 हो
मात्र मध्यंतरीच्या काही काळामध्ये डाळिंबीपासून हे गाव दूर चाललं होतं, मात्र परत आता डाळिंबी लावू लागली.
हो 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 बरोबर.
काय कारण काय होतं नक्की ते?
तर काय साधारण दोन हजार एकोणीस वीस ह्या पिरियडमध्ये एक मर रोग म्हणून आला होता, जे पिनहोल बोरवर मारायचा आणि त्याच्यामुळं झाडं मरून जायचे.
बर बर बर
असं प्लेग रोग कसा येतो म्हणजे पहिला यायचा, तसं ते झाडाच्या झाडं प्लॉटच्या प्लॉट उद्ध्वस्त झालेले होते.
बरोबर बरोबर बर बर बर
पण गावातील लोकांनी न डगमगता त्याच्यावर त्याच्यावर मेहनत करून आज पूर्वीवत म्हणजे प पूर्वीसारखं क्षेत्र डाळिंबाचं केलेलं आहे.
बर बर बर
हां, पण तो जो पॅच होता दोन तीन वर्षाचा खूप स्ट्रगलिंग होता.
बर बर
त्याच्यामध्ये सगळ्यांनी मेहनत करून चांगल्या पद्धतीनं डाळिंबाचं म्हणजे पीक आणलेलं आहे.
बर पीक आणलेलं आहे.
हां
आता आपण ज्या बागेमध्ये उभा आहे, ज्या प्लॉटमध्ये उभा आहे, तुम्ही सांगितलं भगवा जातीचे, पण साधारण किती एकराचा प्लॉट आहे आणि किती रोपं बसलेली त्याच्यामध्ये सगळी?
हां. हो. साधारण हा अडीच एकराचा प्लॉट आहे.
बर.
साडेनऊशेच्या आसपास झाडे आहेत टोटल.
साडेनऊशे झाडं आहेत.
हो.
आणि काय ठेवलंय मधलं अंतर काय ठेवलंय साधारण?
चौदा सात आहे अंतर.
चौदा सातचं अंतर आहे.
हां हां.
बरं. आणि साधारण मला सांगा की आता ही रोपं जी आहेत ती साधारण किती वर्ष जुनी आहेत, कधी लागवड केलेली आहे?
हे आता ह्याचं दुसरं पीक आहे.
दुसरं पीक आहे. बरं बरं.
हां.
आणि साधारण पहिलं पीक कसं झालं होतं काय?
तर गेल्या वर्षी आपण धरला होता प्लॉट हा, त्यावेळी आपल्याला ह्याच्यामध्ये सात टन फक्त माल निघाला होता.
फक्त सात टन निघाला होता.
हां हां
बरं बरं. म्हणजे अडीच एकरामध्ये नऊशे झाडा म्हणजे सात टन निघाला होता.
हां. पहिलं पीक होतं आणि सात टनाच्या आसपास माल निघाला होता.
आता आम्ही बघतोय हार्वेस्टिंग सुरू आहे.
हो.
साधारण किती टनापर्यंत जायला असा अंदाज आहे तुम्हाला?
तर साधारण चौदा टनाच्या आसपास माल कटिंग होईल.
चौदा टनापर्यंत कटिंग होईल.
हो हो हो.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय असतो की ही तुम्ही बाग जी आहे ती कधीची छाटणी कधीची कधी धरली होती?
हां. हो. ह्याला आपण साहेब सोळा जानेवारीच्या आसपास इथरेल मारलं होतं.
सोळा जानेवारीला. बरं,
हो, म्हणजे लगभग हा उन्हाळ्याचाच प्लॉट होता पूर्ण, जो याचा पिरियड होता तो उन्हाळीच भाग होता पूर्ण.
बरोबर आहे. बर बर आणि उन्हाळ्यात तुमचा अजनाळ काय भाग सगळा दुष्काळ असतो ह्या भागात उन्हाळ्यात.
हा दुष्काळीच भाग आहे.
ह्यावेळेस टेम्परेचर जास्त होतं, बेचाळीस त्रेचाळीस का टेम्परेचर गेलं होतं.
हो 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 हो. इतर म्हणजे ह्याच्या तुलनेत ह्या वर्षी टेम्परेचर जास्तच होतं.
हम्म. बरोबर आहे.
हां.
मग त्याचा काय फरक जाणवला का बागावरती?
नाही, टेम्परेचर जास्त असल्यामुळं काय झालं की साईजमध्ये ग्रोथ झालेली नाही आहे.
हम्म. बर बर
हां, असा विषय होता. म्हणजे बऱ्यापैकी जेवढे काय प्लॉट होते त्याच्यामध्ये सगळ्यांना साईजचा प्रॉब्लेम आलेला होता.
बर साईजचा प्रॉब्लेम. मात्र सेटिंग कसं होतं सुरुवातीला?
हां, हे सेटिंग झालेलं होतं सगळ्यात, म्हणजे काही अडचण आलेली नव्हती सेटिंगला.
बर, मग प्रॉब्लेम तुम्हाला कशाचा होता तर साईजचा होता.
हां, साईजचा.
मग काय साईजसाठी काय केले प्रामुख्यानं शेतकरी बांधवांना कळायला पाहिजे आपल्या, कारण अनेक शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आहे सर्रास की सेटिंग चांगलं होतंय, बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतंय, नियोजन चांगलं होतंय, मात्र साईज वाढत नाही.
हो, बरोबर. हो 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 हो. बरोबर बरोबर.
तर साईजसाठी तुम्ही काय केलं ह्याला?
तर आपण काय केलं तर साधारण पाच महिने झाले त्या प्लॉटला साईज मिडियमच होते.
बर बर
हां, मग क्रिस्टा प्रॉफिट ॲग्रो कंपनीचे क्रिस्टा हे औषध आम्ही जाहिरात बघितली त्याची.
बर बर बर
हां, मग साहेबांना फोन केला, केदार साहेबांना, त्यांना म्हणलं असं असं आहे, तर त्यांनी आपल्याला डेमो दिला.
बर बर बर
आपल्या ह्या प्लॉटमध्ये तीन कॉक होते, तर आपण बरोबर मधल्या कॉकलाच डेमो दिलता.
बर
हां, साधारण दहा दिवसानंतर आपण बघितलं तर त्या फळाच्या साईजमध्ये चांगला फरक झाला होता.
बर
जवळजवळ शंभरच्या शंभर ग्रामच्या आसपास फरक आपल्याला जाणवला.
बर
आणि बघायचं झालं तर दोन्ही कॉक साईडला होते.
बर
हां, त्याच्यामुळं कोणी जरी माणूस आला तरी त्याला ते स्पष्ट दिसत होतं की बाबा मधल्या प्लॉटचा साईज जास्त होती आणि साईडचे दोन आहेत त्याची साईज कमी होती.
बर बर हम्म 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 हम्म.
हां.
म्हणजे कोळवले साहेबांच्या बागेमध्ये प्रॉब्लेम काय होता शेतकरी बांधवांनो, तर सेटिंग चांगल्या पद्धतीचं झालं होतं, मात्र सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की साईज वाढत नव्हती. तर या बागेमध्ये तीन कॉक आहेत त्यांनी सांगितल्या पद्धतीनं, आणि त्यांनी मधल्या कॉकला सुरुवातीला डेमो म्हणून क्रिस्टाचा डेमो दिला आणि त्याचा फरक असा झाला की दहा दिवसामध्ये डाळिंबीची साईजमध्ये फरक पडला, जवळजवळ शंभर ते दीडशे ग्रॅम डाळिंबीची साईज वाढली असं ते सांगतायत.
हो हो. डेमो दिलेला. हो हो. हां. हो हो.
आणि ते लगेच दिसत होतं, कारण मधला कॉक आणि साईजचे दोन कॉक ह्यामध्ये तुम्हाला फरक जाणवत होता.
हो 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 हो.
जे तुमच्या बागेमध्ये येत असतील ते पण तुम्हाला तशा पद्धतीने सांगत असतील.
हो हो. हो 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 हो.
तर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय काय असतो की साईज बऱ्याच वेळा वाढते, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना ती लक्षात येत नाही किंवा एक समान साईज वाढत नाही. बऱ्याच काय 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 झाडं वाढतात, काय झाडं वाढत नाहीत.
नाही, बरोबर आहे की.
तर तुम्हाला सगळ्या झाडावर तो फरक जाणवू लागला.
नाही, बरोबर. हो का, सोडल्यापासून आपल्याला म्हणजे कुठलंही फळ घ्या, सगळ्याच फळामध्ये म्हणजे इम्प्रूव्हमेंट झालेली होते.
बर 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 बर
हां, आणि याचे आपण तीन ॲप्लिकेशन केले.
बर
म्हणजे पहिलं जे ॲप्लिकेशन केलं तर ते डेमो दिलेला.
बर बर
त्याच्यानंतर आपण पंधरा पंधरा दिवसाच्या फरकाने, कारण हार्वेस्टिंग जवळ आल्यामुळं आपण पंधरा पंधरा दिवसाच्या फरकाने तीन ॲप्लिकेशन केली.
हम्म बर
तर ज्या मधल्या कॉकला तीन ॲप्लिकेशन झालती तिथला आज ही माल म्हणजे साईजमध्ये पुढंच आहे ह्या दोन्हीच्या.
बर बर साईजमध्ये पुढं आहे.
हां, ह्या दोन्हीच्या कम्पॅरिझनमध्ये.
बर बर बरं आता आपण जर विचार केला, आपण जर काही डाळिंब घेतली तर हा माल जो आहे तो आपण एक उदाहरण म्हणून घेऊया.
हां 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 हां. हो.
हा आपल्या बागेमधला एक म्हणजे फार मोठा पण नाही आणि फार छोटा पण नाही, एक मध्यंतरी असा हा पद्धतीचा माल आहे.
हो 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 हो. छोटा पण नाही. हो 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 हो.
मला सांगा सरासरी क्रिस्टा वापरायच्या आधी साधारण ह्या डाळिंबीची साईज किती असू शकेल, क्रिस्टा मारल्यानंतर किती ग्रॅमपर्यंत झाला असेल?
हां हां हां. एक दोनशे ग्रामच्या आसपास होती, आता जवळजवळ साडेतीनशे ग्रामच्या आसपास भरेल.
बरं, साडेतीनशे ग्रॅम म्हणजे तुम्हाला शंभर ते दीडशे ग्रॅमपर्यंत साईज वाढलेली आहे.
हां, दीडशे ग्राम. हो
आता सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की बरेच शेतकऱ्यांना अडचणी असतात, साईज वाढीची अडचणी असतात, तर काय त्यांना तुम्ही काय सांगचाल?
हो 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 हो. नाही, क्रिस्टा हा प्रोडक्ट खूप चांगला आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा.
बर. हम्म.
साधारण साडेचार महिनं, साडेपाच आणि सहाव्या महिन्यापर्यंत जर अशी तीन ॲप्लिकेशन केली आहे किंवा वीस वीस दिवसाच्या फरकाने केली तर रिझल्ट अतिशय सुंदर आहे.
हम्म. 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 हम्म.
सगळ्यांनी तो प्रॉडक्ट वापरावा.
हम्म.
हां,
तर आता कोळवले साहेबांची मला दुसरी एक ओळख ओळख करून द्यायची, ती मी मुद्दाम म्हणून मागं ठेवली होती की आपण शेतकरी म्हणून त्यांच्याशी बोललेलो आहोत, शेतकरी म्हणून त्यांनी त्यांच्या बागेमध्ये क्रिस्टा वापरलेला आहे आणि त्याचा रिझल्ट त्यांना चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. आता मला तुम्हाला शेतकरी म्हणून नाही बोलायचं, कारण तुमचं सोहम कृषी केंद्र पण गावामध्ये आहे, त्यांचं एक औषधाचं दुकानसुद्धा गावामध्ये आहे.
ओके. केंद्र हो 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 आहे आहे. हो
तर मला आता त्या पद्धतीनं बोलायचं, त्या बाजूने बोलायचं आहे.
हो हो, बोला ना.
मला सांगा आता शेतकरी तुमच्याकडे येत असतील सोहम कृषी केंद्रामध्ये, तर क्रिस्टाला कशी मागणी आहे?
हो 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 हो. क्रिस्टाला उत्स्फूर्त अतिशय चांगला आहे साहेब.
बर.
डाळिंबामध्ये आहे, डबू मिरची आहे, पेरू, पेरूमध्ये पण खूप चांगले रिझल्ट मिळालेत आपल्याला.
हम्म. बर, मिळायला लागलेत.
हो.
पण काय सांगतात तुम्हाला शेतकरी, तुमच्याकडलं समजा क्रिस्टा नेलं आणि वापरलंय त्यांनी आणि मग नंतर एक दहा बारा दिवसांनी त्यांना रिझल्ट येत असेल, तेव्हा शेतकरी तुमच्याकडे येत असतील आणि तुम्हाला सांगत असतील, त्यावेळेस काय असते शेतकऱ्यांची भाषा नक्की?
हां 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 हां. हो हो. नाही, शेतकऱ्यांची भाषा म्हणजे ते एकदम आनंदाने सांगते की साहेब आम्ही सोडलं होतं आणि त्याच्यानंतर आम्हाला एवढी साईज मिळाली आणि रिझल्ट डोळ्याने दिसण्या इतपत म्हणजे आहे.
बर बर बर.
हां, ते एक समाधान वेगळंच आहे साहेब. हां हो.
एखादा शेतकरी असा पण असेल की मला साईज आली नाही असं म्हणलाय कोण?
नव्याण्णव टक्के साहेब काही प्रॉब्लेम आलेला नाही.
बर बर
म्हणजे कोण असं बोललंच नाही की रिटर्न येऊन फीडबॅक दिला की मला साईज आली नाही.
बर
हां, असं एकही केस नाही आहे.
बर.
हां, तुकाराम कोळवले.
आता हे नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, तुका तुकाराम कोळवले.
हे मित्र तुमचे कोळवले, काय बघताय बाग मित्राची कसे?
हो हो.
साईजमध्ये भरपूर बदल आहेत.
बर
मी डोळ्यानं बघितलं होतं, सोडलं होतं त्यावेळी.
बर
अं, दोन्ही प्लॉट बाजूला आणि मधल्या प्लॉटमध्ये साईज जंप होती.
बर. जंप होते.
प्रॉपर डोस दिल्यानंतर साईज भरपूर वाढलेली आहे.
तुमच्याकडे आहे का डाळिंब?
आपल्याकडे बी आहे डाळिंब, आहे एक चार हजार झाडं आहेत आपले बी.
किती आहे? मग मोठे शेतकरी तुम्ही साहेबांपेक्षा.
नाही,
हा, कसा आहे अनुभव, कसा आहे क्रिस्टाचा?
क्रिस्टा चांगलं आहे औषध, काय अडचण नाही.
हम्म. बर.
शेतकऱ्याने वापरायला काय अडचण नाही.
क्रिस्टा सोडायच्या आधी तुम्ही ह्या बागामध्ये आला होता का?
होय, साईज भरपूर लहान होती, साईज घेईल असं वाटत नव्हतं.
काय वाटत होतं तुम्हाला त्यावेळेस? बर बर
मग प्रॉपर डोस चालू केल्यानंतर जंप व्हायला लागली, मग दुसऱ्या प्लॉटला सोडून दिले.
बर. आता कोळवले साहेब, सगळ्यात महत्त्वाचा विषय काय असतो, बऱ्याच शेतकऱ्यांना आता ही साईज वगैरे वाढली ही ठीक आहे, पण जेव्हा हार्वेस्टिंग होतं तेव्हा आपल्या लक्षात येतं की खरं खरं त्याचं वजन किती भरलंय.
हो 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 बरोबर.
आता आपण किती पण म्हणू ह्यात शंभर वाढलंय, दीडशे वाढलंय, पण जेव्हा हार्वेस्टिंग होती तेव्हा लक्षात येतं. आता मला सांगा, एक झाड साधारण तुमचं किती तुटतंय?
हां हां. आता साधारण झाड आहे ते तेरा चौदा किलोनं सुटलं आहे.
बर बर बर
हां, पण जिथं अप्लिकेशन तीन गेले आहेत तिथं जवळजवळ वीस किलोच्या आसपास गेलेलं आहे, म्हणजे एक कॅरेट तुटलेला आहे माल जिथं तीन अप्लिकेशन झाले तिथं.
बर म्हणजे आणि क्रिस्टा सोडायच्या आधी तुम्हाला हे एक झाड किती तुटल असं वाटत होतं?
आम्ही <laughs> लगभग नऊ ते दहा टना आसपास माल धरला होता, निघेल.
<laughs> म्हणजे बघा, एखादं झाड तुम्हाला वाटत होतं नऊ ते दहा ह्यानं तुटल आणि आता ते जवळजवळ तेरा चौदा आणि ज्याला तीन ॲप्लिकेशन गेले ते तर वीस वीस किलोपर्यंत गेले.
हां हां हां, ते आपल्याला जवळजवळ तेरा चौदा किलोच्या चौदाच्या हो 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 हां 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 हो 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 हो.
हां, तर ही एक चांगली गोष्ट आहे की बाबा क्रिस्टानं केलेली आहे. तर केदार साहेब माझ्यासोबत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
क्रिस्टाबद्दल मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. आता शेतकरी वापरत आहेत क्रिस्टा, काय वाटतंय तुम्हाला की क्रिस्टा शेतकरी वापरत आहेत आणि शेतकरी समाधान आहेत आता, काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर. शेतकरी समाधानी, शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडते, शेतकरी समाधानी आहेत.
बर.
एवढी जी मागणी आहे आज नाळे गावामध्ये पेरू जबरदस्त.
हम्म
आपण शेतकरी कुठला म्हणला साहेब आम्हाला साहेबला वगैरे प्रॉब्लेम, आपण डायरेक्ट जाऊन शेतामध्ये त्यांना रिझल्ट वगैरे प्लॉट बघून त्यांची मुळे ॲक्टिव्ह आहे का बघून पूर्णपणे मार्गदर्शन करून व्यवस्थित जागेवर ट्रीटमेंट देतोय त्यांना.
हम्म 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 हम्म
साधारणतः पेरूमध्ये तर आम्ही आता डेमो घेतलेलो होतो, परत आता डाळीमध्ये घेतले, शिमला मिरचीमध्ये घेतले, आज नाळे गावातच पेरूमध्ये तर सहा दिवसात साईज वाढलेले, दोन बोटाचं अंतर पडलं होतं सहा दिवसात.
हम्म बर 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 बर.
हां, आणि मिर ढोबळी मिरची सुद्धा पाच ते सहा दिवसांना
हे ते प्रॉपर बघा की झाडाला क्रेट
हां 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 हां
हे बघा झाड.
तिथं तीन
डाळिंबाला सुद्धा
हां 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 हां.
ॲप्लिकेशन झाले, ते तीन ॲप्लिकेशनला क्रिएटच
आता ही काय तीन ॲप्लिकेशन वापरले,
सांग बोला साहेब बोला.
हां, तीन ॲप्लिकेशन झाडाला क्रिएटच होत.
आता ही तर तीन ॲप्लिकेशन वापरले तर केरेट म्हणजे आपण इथं बघू शकताय शेतकरी बांधवांनो की ह्या ह्याला तीन ॲप्लिकेशन
मधला कॉक आला.
हां, मधला कॉक.
मधल्या मधला क्लॉक आहे तर तीन ॲप्लिकेशन वापरली ती या ठिकाणी बघू शकता आपण डाळिंबीची साईज कशा पद्धतीने वाढलेली आहे आणि एका झाडाला एवढं क्रेट भरून माल निघालेला आहे आणि हा फरक आहे शेतकरी, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म
हो हो हो, तिथं
आणि जिकडे दोन वापरले ते किती
जरा कमी आहे ना, साडे तेरा चौदा पंधरा.
साधारण तेरा चौदा किलोच्या आसपास. हां
साडेतेरा चौदा किलोच्या आसपास फरक
पूर्ण
हां हां हां
आहे, पूर्ण कॅरेट भरत नाही,
कॅरेट भरत नाही.
हां.
बरोबर आहे.
पण जिथं तीन अप्लिकेशन झाले तिथं जवळजवळ सरासरी कॅरेट आहे.
हम्म हं.
हां.
आता काय म्हणजे कशामुळे हे शक्य आहे क्रिस्टा, काय आहे असं क्रिस्टामध्ये की ही लोक एवढी वापरते आणि लोकांना फरक पडतोय?
क्रिस्टा हे काय करतंय, झाडाची साईज जे सोडल्यानंतर जे आपण लिक्विड वगैरे आहे किंवा जमिनीमध्ये आपण शेणखत वगैरे घातलं त्याचं अपटेकचं क्षमता जादा आहे, विटामिन वगैरे असल्यामुळं जास्तीत जास्त अपटेक करून झाडाला साईज वाढवण्यास मदत करते क्रिस्टा.
हम्म हम्म बर बर बर. आता तुमचं दुकान आहे, आता लोक कशा कशाला वापरतात क्रिस्टा?
हो. क्रिस्टा डाळिंबासाठी वापरत आहेत, ढबू मिरचीसाठी वापरत आहेत, पेरूसाठी वापरत आहेत.
बर बर बर.
हो.
आता साधारण कुठल्या साईजला वापरायला पाहिजे असं तुम्ही सांगता शेतकऱ्यांना?
तर साधारण कसं आहे, डाळिंबासाठी जर बघितलं तर साडेतीन महिन्याच्या पुढं आपण रेफर करतोय.
हम्म. साडेतीन महिन्यापुढं.
हां हां
बरं बरं. आणि आपल्या भागात आता आजनाळे हा आहे, आसपासची जी काही लोक आहेत ती येऊन घेऊन जातात, कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
हो हो रिस्पॉन्सच चांगला आहे साहेब. शेतकरी जाता एकमेकाला शेतकरी सांगायला लागला की तुम्ही क्रिस्टा हा प्रोडक्ट वापरा, खूप चांगला आहे.
हम्म, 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 हम्म.
हां
आता बेचाळीस सत्तेचाळीस म्हणून एक
हो, ह्यांचं बेचाळीस
आपलं
प्रॉफिटचा आहे.
सत्तेचाळीस
प्रॉफिट आहे.
हां.
आहे, चांगला प्रोडक्ट आहे तो पण सेटिंगच्या अवस्थेत आपण वापरला होता.
हम्म. बरं.
हां, सेटिंग हो हो
सेटिंगच्या अवस्थेत वापरला होता, मग सेटिंग तर चांगलं झालंय मला.
नाही नाही ज्यावेळी आपण बाग धरतो, ज्यावेळी क- कळी निघायची प्रोसेस असते त्यावेळी आपण
हां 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 बरोबर, तेच तेच तेच.
सुरुवातीच्या पण मॅडम
वापरलं होतं.
पण हां
हां हां
ह्या शेतकऱ्यांनी आहे का नाही आपलं बेचाळीस
हां हां
हो, भरपूर वापरलं.
चार हजार झाड आहे त्यांची,
हां हां
होय.
ह्यांनी किती वापरले फक्त
हां
बेचाळीस सत्तेचाळीस मी सर्व प्लॉटला वापरलंय.
विचारायला आणि रिझल्ट
सेटिंगच्या बाबतीत एक नंबर.
बेचाळीस सत्तेचाळीस.
त्यांना वन टाइम आहे का ना एक साधारणतः
हां हां.
जवळजवळ शंभर भर शंभर दीडशे किलो त्यांनीच वापरला असेल.
किलो जाते.
हां हां
भरपूर वापरलं मी बेचाळीस सत्तेचाळीस, एक नंबर.
रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
काय रिझल्ट?
सेटिंग बिटिंग एक नंबर, लेंथ बेंथ मी टॉपमध्ये मिळालं मला रिझल्ट.
बर,
झाडाला ग्रीनरी वगैरे काळोखी जे ॲडिशनल फेरस आहे त्यामध्ये
टॉपमध्ये मिळालं.
काही डिफिशियन्सी नाही,
ऑक्साईडमधलं. हां
बर बर बर.
सगळंच त्यानं कव्हर करून टाकलं बेचाळीस सत्तेचाळीस.
बरोबर.
प्रॉफिटनं प्रॉफिटमध्ये आणले तुम्हाला.
प्रॉफिटच केलं त्यानं,
हा होय साहेब, होय
हो
काहीच अडचण
साहेब, प्रॉफिट ॲग्रोनं प्रॉफिटमध्ये आणले.
हो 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 प्रॉफिटमध्ये आणलं.
बर
ह्याच्या आधी कधी असं प्रोडक्ट बघितलं नव्हतं बघा साहेब की बाबा तो सोडला आणि तुम्हाला एवढा चांगला रिझल्ट
बर.
डोळ्यानं
डोळ्याने दिसण्यास.
हम्म
दिसण्यासारखा माणूस न
हां हां
हम्म.
बोलण्याऐवजी डाळिंब सांगते की बाबा आपलं साईज वाढल्या
हां डाळिंबच सांगतोय. हां
म्हणजे आता तुम्ही दुकानदार आहे, तुमच्याकडे अनेक कंपनी येत असतील, अनेक कंपन्यांचे प्रतिनिधी असतील, ही साईज वाढीसाठी असं प्रोडक्ट सांगत असतील, आता तुम्ही पण ते विकत असाल, पण तुम्हाला शेतकरी असं धाडसानं किंवा विश्वासानं सांगू शकत नव्हता की ही साईज आम्हाला वाढलेच बाबा, शंभर ग्रॅम वाढले, दीडशे ग्रॅम वाढले.
हो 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 नाही, आधी सांगू शकत नव्हतं. हो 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 बरोबर बरोबर बरोबर
तर क्रिस्टामध्ये फरक काय, तर शेतकरी तुम्हाला म्हणजे विश्वासानं सांगू शकतोय.
हो हो बरोबर बरोबर.
बरोबर आहे. बरं, तर आता काय सांगचाल एकदा शेवटी आम्हाला सांगा, शेतकऱ्यांना काय सांगचाल अजून एकदा?
प्रॉफिट अग्रोचे सगळंच उत्पादन चांगले आहेत.
हम्म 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 हम्म
बेचाळीस सत्तेचाळीस आहे, ॲक्रोस्टार आहे, क्रिस्टा आहे, सगळेच प्रॉडक्ट चांगले आहेत.
हम्म.
क्रिस्टा स्पेशली साईजची कायमच अडचण राहते, त्यासाठी लोकांनी क्रिस्टा हा प्रोडक्ट वापरावा, तीन ॲप्लिकेशन करावे, ते चांगले रिझल्ट आहे त्याचा.
बरोबर. हम्म. तुम्ही काय सांगचाल शेवटी?
आणि सोडण्यापूर्वी शेतकऱ्याने बी झाडाची मुळी बिळी
हां
हां,
करणं बरोबर.
चांगली असावी ना,
हां
मुळे ऍक्टिव्ह
बर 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 बर
हां
पाहिजे.
महत्त्वाचा मुद्दा तो आहे.
मुळे ॲक्टिव्ह
बर.
ह्याला इतका रिझल्ट चांगला बसण्याचं कारण म्हणजे आपटेक चांगला आहे, कार्य
असायला पाहिजे. अपटेक.
मुळी चांगली आहे
हां मुळी चांगली
हां हां
खालची सगळी. हां हां हां.
निमेटोडवरती काम भरपूर चांगल्या प्रकारे झालं होतं, त्यामुळे रिझल्ट छान मिळाला.
कार्यक्षम मुळे असावे.
मुळी चांगली असेल तर व्यवस्थित सगळं जाऊ शकतं
साईज एक नंबर
हां हां.
साहेब.
मिळते.
तुम्ही काय सांगचाल शेवटी?
तर बाकी शेतकऱ्यांना कसं आहे, हे डाळिंब झालं, डाळिंबाला साडेतीनशे ते चारशे झाडाला पाच लिटर एकरी प्रमाण आहे.
हम्म हम्म. बरोबर.
शिमला मिरची सुद्धा किंवा टोमॅटो असू द्या, पेरू असू द्या, एकरी पाच लिटर प्रमाण आहे.
हम्म हम्म
तर ह्याचं प्रमाण आहे एकरी पाच लिटर. बाकी शेतकऱ्यांना जरी आपल्याला वापरायचं असेल किंवा काय माहिती वगैरे विचारायचं तर आपण खाली नंबर देतोय, त्याला कॉन्टॅक्ट करावं.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. ठीक आहे. तर हे होते शेतकरी आणि प्रॉफिट ॲग्रो कंपनीची जी काही sister company about well agro, तिचे प्रोडक्ट आहे क्रिस्टा आणि क्रिस्टा वापरल्यानंतर शेतकऱ्याला एकदम चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे. खरं तर ही शेतकऱ्याची तर प्रतिक्रिया आहेच, आपण यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. मात्र हे स्वतः शेतकरी आहेत, त्यासोबत दुकानदार आहे आणि त्यांचीसुद्धा ही प्रतिक्रिया आहे की क्रिस्टा वापरल्यानंतर शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा फायदा होतो आहे. खरं तर यापूर्वी अनेक कंपन्यांचे प्रोडक्ट या संदर्भात येऊन गेली, मात्र विश्वासानं शेतकरी सांगू शकेल अशा पद्धतीचा विश्वास शेतकऱ्याला मिळत नव्हता. मात्र क्रिस्टा वापरल्यानंतर पहिल्यांदाच शेतकरी विश्वासानं सांगू लागला की माझ्या बागेमध्ये एका फळाला शंभर ते दीडशे ग्रॅमपर्यंतचा फरक पडतोय. तुम्हाला सुद्धा शेतकरी बांधवांनो जर काही अडचण असेल तर नक्की एकदा इथं दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. प्रॉफिट ॲग्रो किंवा अबाउट वेल ॲग्रो सोल्युशनच्या प्रतिनिधीशी तुमचं बोलणं होईल आणि एक चांगल्या पद्धतीचा रिझल्ट तुम्हाला सुद्धा तुमच्या बागेमध्ये मिळेल. धन्यवाद.